common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या विकास निधीतून रस्त्याच्या कामाचा शुभारंभ संपन्न. श्रीरामपूर शहराच्या वार्ड क्रमांक एक, भाग क्रमांक चार या बोरावके भागात नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या विकास कामांच्या निधीतून शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता रस्त्याच्या कामाचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ अभियंता के के आव्हाड साहेब हे होते. प्रमुख अतिथी म्हणून भाजपाचे उत्तर जिल्हाध्यक्ष श्री नितीन भाऊ दिनकर, नगर परिषदेच्या माननीय नगराध्यक्षा अनुराधाताई आदिक, ज्येष्ठ उद्योजक आशिकदादा प बोरावके, भाजपा शहराध्यक्ष जितेंद्र छाजेड, शिल्पाताई आव्हाड आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन मानाचा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब मित्र मंडळाचे अध्यक्ष मनोज नवले पाटील यांनी केले. प्रमुख अतिथींचा परिचय अनिल बागुल सर यांनी दिला. तसेच उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रस्ताविक मंडळाचे अध्यक्ष मनोज नवले पाटील यांनी केले. या प्रसंगी ज्येष्ठ अभियंता के के आव्हाड, जिल्हाध्यक्ष नितीन भाऊ दिनकर, माननीय नगराध्यक्षा अनुराधाताई आदिक, शहराध्यक्ष जितेंद्र छाजेड या मान्यवरांच्या शुभ हस्ते रस्ता विकास कामाचा शुभारंभ झाला. यावेळी जिल्हाध्यक्ष नितीन भाऊ दिनकर यांनी नामदार विखे साहेब यांच्या विविध विकास निधीतून झालेल्या कामांची माहिती दिली. तसेच नामदार विखे साहेबांनी केलेल्या विकास कामांविषयी धन्यवाद दिले. हा रस्ता फेमस बाजार बोरावके नगर ते महानुभाव आश्रमपर्यंत असून एक कोटी दहा लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. या रस्त्यामुळे परिसरातील नागरिकांना सुरक्षित आणि दर्जेदार रस्ता मिळणार आहे. यावेळी श्रीमती मंगला दुशिंग मॅडम, श्रद्धाताई आव्हाड, अरुण साळेकाका, संजय दुशिंग सर, आदिक दोशी sir, Bandu Shinde, doctor Vijay Tribhuvan, Manoj Vishwase, advocate Adarsh Dushing, Pramod Patki, Suresh Kamble sir, Kacheshwar Jata Jat Kacheshwar Jathar sir, Dilip Sagalgile sir, Aditya Adik, Anil Bagul sir, Levin Bhosale sir, Deepak Kadam तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विकास कामाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले, तर उपस्थितांचे आभार लेविन भोसले सर यांनी मानले.